प्रख्यात क्रिकेटपटू भारत निवडणूक आयोगाचे राष्ट्रीय आयकॉन सचिन तेंडुलकर यांचे मतदान करण्याचे आवाहन. राज्यात होत असलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात मतदारांचा सहभाग वाढवण्यासाठी सचिन तेंडुलकर यांच्या प्रभावाचा सकारात्मक लाभ होण्याच्या दिशेने त्यांचे भारत निवडणूक आयोगाचे राष्ट्रीय आयकॉन होणे अधिक महत्त्वाचे ठरत आहे. यावेळी बोलताना सचिन तेंडुलकर म्हणाले की, भारतासारख्या उत्साहपूर्ण लोकशाहीसाठी तरुणांची राष्ट्र उभारणीत महत्त्वाची भूमिका आहे. क्रीडा सामन्यादरम्यान देशाला प्रोत्साहन देताना इंडिया इंडिया असा जयघोष करणारी टीम इंडिया समृद्ध लोकशाहीला पुढे नेण्यासाठी नक्कीच समोर येईल. त्यासाठी सर्वात सोपा पण सर्वात प्रभावी मार्ग म्हणजे मतदानाचा हक्क बजावणे. ज्याप्रमाणे एखादा सामना बघण्यासाठी स्टेडियमवर गर्दी जमते, त्याचप्रमाणे प्रत्येक निवडणुकीत मतदान केंद्रांवरही मतदानाचे कर्तव्य बजावण्यासाठी गर्दी आणि उत्साह कायम ठेवूया, असा आशावाद त्यांनी यावेळी व्यक्त केला. देशाच्या कानाकोपऱ्यातील तरुण मतदार निवडणुकीत सहभागी होणार, तेव्हाच आपला देश अधिक समृद्धतेच्या दिशेने वाटचाल करेल, असेही त्यांनी सांगितले. दरम्यान लोकशाही बळकटीकरणासाठी राज्यातील सर्व मतदारांना त्यांनी न चुकता मतदान करण्याचे आवाहन केले आहे.